घराच्या मुख्य दारावर लावा हे चिन्ह. हे चिन्ह सुख समृद्धी प्रतीक आहे. हे चिन्ह वाईट शक्ती, नकारात्मक राहू केतू कोणाचीही नजर आपल्या घराला लागू देत नाही आणि कोणतीही वाईट शक्ती आपल्या घरात येऊ देत नाही. मित्रांनो, हे चिन्ह तुम्हाला तुमच्या मुख्य दाराच्या बाहेरून मधोमध लावायचं आहे. हे चिन्ह याच्यासाठी लावायचं आहे की आपल्या घरात कोणताही व्यक्ती येतो, नकारात्मक येतो किंवा सकारात्मक येतो, तो मुख्य दरवाजातूनच येतो. वाईट शक्ती जी आहे ती मुख्य दरवाजातूनच येईल. कोणाचीही नजर लागेल ती मुख्य दरवाजातूनच लागेल. म्हणून आपण जर मुख्य दरवाजाच्या मधोमध, वर नाही खाली नाही, एकदम मधोमध हे चिन्ह लावलं तर आपल्या घरात सुख समृद्धी नांदते आणि हे चिन्ह आपले रक्षण करते. हे चिन्ह आपल्या घरात सुख समृद्धी नांदवतं आणि राहू केतूला लांब ठेवतं, वाईट शक्तींना लांब ठेवतं, कोणाचीही नजर आपल्या घराला लागू देत नाही. तर हे कोणतं? तर हे चिन्ह आहे सूर्यदेवाची प्रतिमा. तांब्याच्या धातूमध्ये तुम्ही सूर्यदेवाची प्रतिमा घ्यायची आहे आणि तीच तुमच्या मुख्य दारावर.